मन मंदिरा गजर भक्तीचा.
उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या.
जो निवेदन करतोय तो काही खराखुरा निवेदक नाही आहे. ज्या काही गोष्टी आहे त्या त्याच्या स्व आहेत. त्याचे आजोबा खूप मोठे कीर्तनकार आहे, रायगड भूषण आहे त्याचे आजोबा
नारायण
हबप नारायण बुवा गडपकर, आणि त्यांचा हा नातू आहे. आणि संगीताचा त्याचा काही संबंध नाही. जसं औरंगजेब आणि संगीत हे दोन विरुद्ध दिशा होत्या तसा तो आहे. पण संभाजींनी औरंगजेबला वळवू शकले नाही, पण मी ह्या औरंगजेबाला वळवलंय आपल्या ह्याच्यात. काही का होईना आपलं चाललंय. तो तसा मूळचा सिव्हिल इंजिनियर आहे. त्याच्या बाजूचा आहे तो तर वंजारीचा आहे. ते बत्तीस तेहतीस लाखाचं मटेरियल आहे. अक्षय चाटे, तो पण आता इंजिनियर आहे, एम बी ए करतोय छानपैकी. इकडे बाकी हा वैभव कडू आहे, सुंदर असा छान, त्याला सगळं संसार, खूप मोठी फॅमिली ती आहे कडू. त्यांच्याकडे गेल्या वीस वर्षापासून सप्ताह होतो. त्यांचे आजोबा नामदेव बुवा खुटारीकर हे सुद्धा खूप मोठे भजन सम्राट होते. त्यांच्यानंतर आमचे संसारग्रस्त असे बिपिन म्हात्रे, ते कधीही खुश नसतात, पण ते आमच्याकडे आल्यावर खुश होतात. असतंच ना, आता नवीन लग्न झाल्यानंतर बायकाचं थोडंफार असतंच, तसं त्याचं पण आहे बिचाराचं, पण खूप गोड स्वभावाने छान स्वर लावतो. आणि इकडे आमचे हसमुख लाल आहेत अभिषेक, पंडित मुकुंदराव देव यांचे शिष्य आहेत, तबला शिकतोय. इकडे किरण भोईर आहेत, पखवाजाप्रमाणे ते पण आहेत. दहा टाकल्यानंतरच कळतं की हे पहा. <laughs> आणि जशी अमावस्या पौर्णिमा असतात ना, तसे आमच्या काळा आमच्या क्लासमध्ये पण अमावस्या पौर्णिमेला उगवणारे सूर्य आहेत, चंद्र, तशा प्रकारे हा एक चंद्र आहे. तो चंद्रच आहे अजून, कारण की तो असं अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी येतो. अरे तुषार आला सर, अरे मी म्हटलं अमावस्या काल झाली वाटतं, हां काल झाली म्हणजे आज आला. पौर्णिमा झाला की तो येतो. अशा सगळ्या गोष्टी आहेत. पण ही सगळी मुलं, मला असं वाटतं की मी घडलो, मला जे ज्ञान मिळालं ते गुरूंमुळे, पण माझं ज्ञान जे काही फुललं, ज्याला म्हणतो आपण विद्या घेतल्यानंतर विद्या दान करण्याची जी काही प्रक्रिया असते त्याच्यामध्ये आपण दोनशे टक्क्याने अजून विद्या ग्रहण करतो. तसे हे सगळे विद्यार्थी आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांमुळे माझी गायनाची कला स म्हणजे बहरते. यांना शिकवता शिकवता एक शिकवता शिकवता कळतं की एकावर एक अकरा पण असतो आणि एकावर एक दोन पण होतात त्याचे, ह्या सगळ्या गोष्टी. तर अशा हा सगळा शिष्य परिवार आहे आणि खूप आनंद असतो इकडे येताना. म्हणजे जसं एखादी सासूरवाशी जी असते ना, वर्षभर नांदते नांदते आणि माहेराला जेव्हा वेळ जाते ना त्याची, तशी आमची वर्षभराची लगबग असते की सतरा फेब्रुवारी आपला माहेराला जायचं आहे लायगावला, तशी आमची गोष्ट असते.
कारण एवढा चांगला नि म्हणजे प्रेक्षक नाही आहे आमच्याकडे. फक्त एकदम इस्त्री केलेले असे लोक असतात, पॅन्टला घड्या पण पडणार नाही असे चेअरवर बसतात आणि चेहऱ्याला पण इस्त्री असते. असंच बघणार ते. हसले तर बोलतील अरे यांचं स्टेटस डाऊन झालं राव, हे हसले काल, काय हसत होते हो. पण ते असं इथे जसं खळखळून हसणं, वागणं, बोलणं जे आहे, आपलेपणा जो म्हणतो आपण, तो एक वेगळी गोष्ट आहे आणि मजा येते. कारण की ही गाण्या बजाण्याची मजा वेगळी असते. याच्यात एक मध्ये एक पूल आहे, तो सगळ्यांना बांधून ठेवतो. जसं एका साईडहून दुसऱ्या साईडला जाताना त्या पुलाची किंमत असते तशी आमच्याकडे आहे. कारण की इकडून हे सगळं तुमच्याकडे जातं आहे आणि तुमच्या टाळाच्या स्वरूपात ते आमच्याकडे येते. तो महत्त्व मधला जो काही मार्ग आहे तो फार महत्त्वाचा आहे. त्याच्यावर काही हे नको, खड्डे नको. खड्डे असले की लोक म्हणतात नको बाबा कमरेचा त्रास आहे, नको, राहू दे. असो. सुंदर ते ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी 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 ठेवनिया सुंदर गळा
कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान ध्यान ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडले मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठ कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे
माझे हेची तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
म प नि सा नि सा प सा नि प नि प म रे म प म रे सा नि सा रे म प नि सा नि सा रे म प नि सा नि सा रे म प नि सा तुका म्हणे
माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
आ
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने,
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय
जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय
विठ्ठल रखुमाई.
मन मंदिरा गजर भक्तीचा.